स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली ही परिषद पूर्णपणे पार पडली. त्यांनी ठाम शब्दांमध्ये सरकार आणि कारखानदारांवरती हल्लाबोल केला. ऊस दर ठरवताना सरकारने शेतकऱ्यांचा विचार न करता कारखानदारांची बाजू घेतली आहे, असा आरोप त्यांनी केला होता. ही परिषद म्हणजे फक्त एक बैठक नव्हे, तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या संघर्षाचा नवा अध्याय आहे. गेल्या 24 वर्षांपासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमामधून दरवर्षी ऊस हंगामापूर्वी अशी परिषद होत असते, पण या वर्षीचा आवाज अधिक तीव्र, अधिक ज्वलंत आणि अधिक भावनिक होता. या परिषदेमध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर आणि उत्तर कर्नाटक सीमा भागातील हजारो शेतकरी उपस्थित होते. प्रदेश उपाध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी काटामारी, उतारा चोरी, तोडणी वाहतूक आणि उपपदार्थांमधील कारखानदारांची सुरू असलेली मनमानी यावर जोरदार भाष्य केलं.